तर आजची स्टोरी आपल्या अशाच एका फ्लॅटची आहे, जो फ्लॅट एका मोठ्या सिटीमध्ये एका मोठ्या एक्सपेन्सिव्ह ठिकाणी होता आणि तिथे राहणारी सर्व लोकं श्रीमंत, त्यामुळे त्यांचा असल्या गोष्टींवर विश्वास अजिबात नसतो. बँगलोरमधला इंदिरानगर हा एरिया अतिशय पॉश आणि याच एरियाच्या एका मोठ्या बिल्डिंगमध्ये एक कपल राहायला येतं. त्यांचं नुकतंच लग्न झालेलं असतं. त्या दोघांचं नाव म्हणजे अक्षय आणि साक्षी. तर हे दोघेही बँगलोरमध्ये एका खूप मोठ्या IT कंपनीत कामाला होते. साक्षी आणि अक्षय हे दोघेही कॉलेजपासून एकत्र. कॉलेजमध्येच त्यांना प्रेम झालं. नंतर ते USला मास्टर्ससाठी शिफ्ट झाले. मग तिथे काम केल्यानंतर ते पुन्हा बँगलोरमध्ये आले आणि त्यांनी अर्थातच लग्नसुद्धा केलं. नंतर ते दोघेही या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. सुरुवातीला जेव्हा ते दोघे त्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले तेव्हा त्यांना काहीच जाणवलं नाही. काही म्हणजे काहीच, अगदी नॉर्मल असा फ्लॅट, सगळं काही निवांत चालू होतं. त्यांचा फ्लॅट हा 13व्या मजल्यावर होता आणि त्यांचा फ्लॅट नंबरसुद्धा 13च होता. 13 नंबर हा खूप अनलकी नंबर मानला जातो. इनफॅक्ट जर तुम्ही थोडंसं निरीक्षण केलं तर तुम्हाला जाणवेल की बऱ्याच हॉस्पिटलमध्ये 13वा मजलाच नसतो. सरळ 14 करतात आणि सरळ 12 करतात. 13व्या मजल्याला ते नावच देत नाही. किंवा तुम्ही जर आत्ता निरीक्षण केले तरी चालेल, तुम्ही आत्ता ज्या बिल्डिंगमध्ये राहताय त्या बिल्डिंगमधल्या लिफ्टमध्ये 13 नंबरचं बटनच नसेल. असं प्रत्येकच लिफ्टमध्ये होईल असं नाही आहे. आणि मी फक्त हे इंडियन लिफ्टविषयी किंवा इंडियन 13 नंबरविषयी बोलत नाही आहे. तुम्ही जर बाहेर USमध्ये सुद्धा गेला तरी तुम्हाला जाणवेल की 13 नंबरला प्रचंड हेट मिळतो. त्यांच्याकडे सुद्धा 13 नंबरचा लिफ्टमध्ये बटन नसतं, त्यांच्याकडे सुद्धा 13 नंबरचा फ्लॅट नसतो किंवा 13 नंबरची स्ट्रीट नसते. कारण त्यांच्याकडे बऱ्याचशा वाईट घटना ह्या डेट नंबर 13लाच घडल्यात. ऑफकोर्स हे सगळं ज्याला मानायचे तो मानतो, ज्याला मानायचे तो मानत नाही. असो, तर अक्षय आणि साक्षीचा फ्लॅट हा 13व्या मजल्यावर आणि त्या फ्लॅटचा नंबरसुद्धा 13च होता. आणि अक्षय आणि साक्षीला असं काहीच जाणवलं नाही त्यामध्ये. एक नॉर्मल 13 नंबरचा फ्लॅट आहे, घेऊयात. अक्षय आणि साक्षी हे खूप मॉडर्न विचारांचे होते. त्यात ते USमध्ये शिकलेले, त्यामुळे त्यांचा असल्या गोष्टींवर अजिबात विश्वास नव्हता. आणि तो फ्लॅट त्यांना खूप स्वस्त मिळत होता. त्यांनी विदाऊट एनी थॉट तो फ्लॅट विकत घेतला. असेच काही दिवस गेले आणि त्या दोघांमध्ये हळूहळू भांडण व्हायला लागले, तेही अतिशय क्षुल्लक क्षुल्लक कारणामुळे. त्या दोघांचाही स्वभाव खूप शांत होता.
पण जसे ते दोघं त्या फ्लॅटमध्ये गेले तसा त्यांचा स्वभावात चिडचिडेपणा जाणवू लागला. एकमेकांवरती छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं करायला लागली आणि आठवड्यातून एकदा होणाऱ्या भांडणाचं प्रमाण हे रोजच होऊ लागलं. पण ही गोष्ट त्या दोघांना अजिबात जाणवत नव्हती. साक्षी तर थोडी थोडी डिप्रेशनमध्ये सुद्धा जायला लागली. तिला त्या फ्लॅटमध्ये एक वेगळीच कोल्ड वाईब फील होत होती. तिला सतत वाटायचं की आपल्यासोबत कोणीतरी या फ्लॅटमध्ये आहे. तर अशाच एका दिवशी अक्षयला नाईट शिफ्ट होती आणि त्यावेळेस साक्षी संपूर्ण फ्लॅटमध्ये एकटीच. आणि त्याआधी पण साक्षी बऱ्याच वेळा त्या फ्लॅटमध्ये एकटी राहिली आहे. पण आज काहीतरी वेगळं वाटत होतं. त्यामुळे ती लवकर झोपी गेली आणि इथून पुढे या स्टोरीचा इंटरेस्टिंग पार्ट सुरू होतो. साक्षीला अचानकपणे मध्यरात्री जाग येते, कारण तिला किचनमध्ये ग्लास पडल्याचा आवाज येतो. ती डचकून जागी होते आणि किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेल्यानंतर तिला दिसतं की ग्लास तर पडलाय, पण त्यासोबत किचनची खिडकी उघडी आहे. तर तिला वाटलं की हवेमुळं हा ग्लास पडला असेल, पण खरं सांगायचं तर खिडकीतून कसलीच हवा आतमध्ये येत नव्हती. ती पुन्हा बेडरूममध्ये आली आणि झोपायला गेली. थोड्या वेळाने तिच्या बेडरूमचा अचानकपणे फॅन चालू झाला. साक्षीला अजिबात कळत नव्हतं की हा फॅन कसं काय चालू झाला. ती उठली आणि पहिला फॅन बंद केला. साक्षी घाबरत घाबरत बोलली की कोण आहे इथे, आणि इकडे तिकडे बघायला लागली. साक्षीला जाणवलं की तिच्या घरात कोणीतरी शिरलंय, पण कोण? तिने घराचा मेन डोअर चेक केला, तो तर लॉक होता. तिने सर्व खिडक्या तपासल्या, त्याही लॉक होत्या, शिवाय किचनची. पण किचनच्या खिडकीमधून तर कोणी येऊच शकत नाही आणि ती त्या 13व्या मजल्यावर. मग असं काय होतं ह्या फ्लॅटमध्ये की अचानकपणे लाईट्स ऑन ऑफ होत आहेत, फॅन ऑन ऑफ होतोय? तिला कळत नव्हतं. तिने विचार केला की अक्षयला कॉल करू का, पण एवढ्या रात्री त्याला कॉल करणं तिला बरोबर वाटलं नाही. तो उगाचच टेन्शन घेत बसेल म्हणून. साक्षी पूर्ण रात्र त्या फ्लॅटमध्ये जागून काढते. साक्षीला पहाटे पहाटे झोप लागली आणि जेव्हा तिचे डोळे उघडले तिच्या डोळ्यासमोर अक्षय होता. तो तिला बोलला, काय काल रात्री बरेच जागलीस वाटतं? साक्षीच्या तोंडातून लगेच निघलं, तुला कसं कळालं? एवढं बोलल्यानंतर ती मोठा श्वास घेऊ लागली. अक्षय बोलला, अगं 10 वाजलेत, मी किती वेळ बेल वाजवली पण तू काय उघडलंच नाही. शेवटी मला माझ्या चावीने दरवाजा उघडायला लागला आणि आतमध्ये आल्यानंतर पाहिलं तर तू झोपली आहे. म्हटलं तुला उगाच नको उठवायला. अक्षयला रात्री तिच्यासोबत काय घडलंय याची काहीच आयडिया नव्हती. साक्षीला काय राहावे ना, ती अक्षयला बोलते, अक्षय काल रात्री माझ्यासोबत काहीतरी घडलं अरे.
अक्षय बोलतो, काय घडलं? साक्षी बोलते, I don't know, पण यार पहिल्यांदा ना किचनमध्ये मला ग्लास पडल्याचा आवाज आला. त्यानंतर मी तिथे बघायला गेले तर मला काहीच दिसलं नाही. नंतर मी परत माझ्या बेडरूममध्ये येऊन झोपले तर अचानकपणे फॅन ऑन झाला. मी डचकून उठले आणि रात्रभर जागून काढली आणि शेवटी मला पहाटे डोळा लागला. अक्षय, मला या फ्लॅटमध्ये अजिबात बरं वाटत नाही आहे. अक्षय तिला बोलतो, अगं तुला भास झाला असेल. ती बोलते, अजिबात नाही, या उलट मला सतत वाटत होतं की आपल्या फ्लॅटमध्ये कुणीतरी आहे. साक्षी अजून पुढे बोलते की तुला जाणवत नाही का रे, आपण जेव्हापासून या फ्लॅटमध्ये आलो आहे तेव्हा आपल्यातली भांडणं किती वाढली आहेत. आपण आधी एक क्षणही भांडत नव्हतो, पण जसं आपण या फ्लॅटमध्ये एंटर केलं आहे तशी आपल्यातली भांडणं वाढली आहेत. मला इथे एक वेगळीच वाईब फील होती आहे. तुला अजिबात तसं काहीच फील होत नाही आहे का? त्या दिवशी तर मी माझ्या बेडरूममध्ये बसले होते आणि अचानकपणे मला थंडी वाजायला लागली, पण ती थंडी मला भर उन्हाळ्यात वाजत होती. रूममध्ये कुठलाही AC on नव्हता का फॅन ऑन नव्हता. अचानकपणे मला त्या रूममध्ये थंडी वाजायला लागली. हे ऐकल्यानंतर अक्षय बोलतो की हे तू काही कसं बोलतेस गं, उलट तुला आभार मानले पाहिजे की एवढ्या मोठ्या पॉश एरियामध्ये आपल्याला हा फ्लॅट एवढा स्वस्त मिळाला, कुणी एक्सपेक्टसुद्धा करणार नाही एवढ्या किमतीत हा फ्लॅट आपल्याला भेटला. नाहीतर तुझी सवयच आहे चांगल्या गोष्टीला नाव ठेवायची. आणि जसं अक्षय हे बोलला त्या दोघांमध्ये पुन्हा भांडण सुरू झालं. त्यांच्या त्या फ्लॅटमधल्या शब्दांच्या भांडणाचं रूपांतर थोड्या वेळाने आरडाओरड्यामध्ये गेलं आणि त्याच आरडाओरड्यांमध्ये त्यांना असा एक आवाज आला की त्यांचं ओरडणं जागीच थांबलं. तो आवाज त्यांना किचनमधून येत होता. असं वाटत होतं की त्या दोघांच्या भांडणाने कोणीतरी मज्जा घेत आहे, कोणीतरी त्या मज्जेने हसतंय, असा आवाज त्या दोघांना त्या किचनमधून आला. तो आवाज एका बाईचा होता. साक्षी बोलते, बघ मी तुला सांगितलं होतं ह्या फ्लॅटमध्ये कोणीतरी आहे. अक्षय बोलतो, श्श, ऐकू दे मला. अक्षय त्या दिशेने कान टाव करतो आणि हळूहळू किचनच्या दिशेने जातो आणि तिथे गेल्यावर पाहतो तर किचनमध्ये त्याला कोणीच दिसत नाही. तेवढ्यात अक्षयला हॉलमधून साक्षीच्या ओरडण्याचा आवाज आला. तो पुन्हा मागे वळाला आणि हॉलमध्ये पळत गेला. तो विचारतो, साक्षी काय झालं, का ओरडलीस तू? साक्षीच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. ती सरळ रडायला लागते आणि बाथरूमच्या दिशेने बोट करते. अक्षय मग पळत पळत बाथरूमकडे जातो आणि पाहतो बाथरूममध्ये कुणी आहे का, पण त्याला तिथेही काहीच दिसत नाही. तो पुन्हा साक्षीकडे येतो आणि तिला शांत करतो आणि विचारतो, तू काय पाहिलंस मला सांग बरं. साक्षी बोलते, मी बाथरूमच्या ग्लासमध्ये एका बाईची आकृती पाहिली, असं वाटत होतं की ती माझ्याकडे बघून हसते. आता अक्षयला काही सुचतच नव्हतं, कारण भास हा एकाच व्यक्तीला होऊ शकतो, पण एकाच वेळी दोघा जणांना होणारा भास हा भास नसतो, ही वास्तविकता असते, जी की अक्षयने आता स्वतः अनुभवली आहे. आता त्यालासुद्धा जाणवलं होतं की आपल्या फ्लॅटमध्ये कोणीतरी तिसरा व्यक्ती आहे, पण कोण? त्याने सरळ ज्या व्यक्तीने त्यांना हा फ्लॅट दिला आहे त्या एजंटला कॉल लावला आणि विचारलं, या फ्लॅटमध्ये आधी कोण राहत होतं? आणि जसं अक्षय हे बोलला, एजंटचं ततमम झालं, त्याला कळेनाच की काय बोलावं. तो सांगू लागला की तुमच्या आधी पण इथे एक कपलच राहत होतं. मग अक्षयने त्याला पुढे विचारलं की मग ते आत्ता कुठे राहतात? त्यावर त्या एजंटने पुन्हा एक मोठा पॉज घेतला, त्याला कळेनाच की आता काय उत्तर द्यावं. तो बोलला की त्यांची शिफ्टिंग दिल्लीला झाली, कारण त्यांना तिथे जॉब लागला. आणि अक्षयला हे जाणवलं की हा एजंट आपल्यापासून काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करतोय, पण तो एजंट त्याच्यापासून काय लपवतोय हे त्याला जाणून घ्यायचं होतं. इकडे साक्षी डायरेक्ट बेशुद्ध होऊन जमिनीवर पडली. अक्षय तिला उचलतो आणि बेडरूममध्ये नेतो आणि सरळ डॉक्टरला कॉल करतो. डॉक्टर साक्षीला चेक करतो आणि बोलतो की सगळं काही नॉर्मल आहे, बट मला असं वाटतं की ही थोडी डिप्रेशनकडे चालली आहे, हे डिप्रेशनमुळे होऊ शकतं. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की अकॉर्डिंग टू पॅरानॉर्मल इन्व्हेस्टिगेटर्स ते असं बोलतात की जी कोणी व्यक्ती वीक आहे किंवा ती आत्ता अँझायटी किंवा डिप्रेशनमधून सफर करते किंवा त्या व्यक्तीमध्ये खूप सारी लस्ट आहे, हवस आहे, या साऱ्या निगेटिव्ह एनर्जी या व्यक्तींशी लवकर अटॅच होतात आणि त्यांनाच या सर्वांपासून जास्त धोका असतो. त्यामुळे तुम्ही ट्राय करा की या सर्वांपासून दूर राहा, हेल्दी राहा. असो, वळूयात आपल्या स्टोरीकडे. तर पुढे साक्षी झोपेतून संध्याकाळी उठते. अक्षय तिच्या शेजारीच बसलेला असतो. तो तिला विचारतो, साक्षी बरं वाटतंय का आता? हो रे बरं वाटतंय, पण माझं डोकं खूप जाम दुखतंय, असं वाटतं की कुणीतरी माझ्या डोक्यात हातोडा मारतंय. यावर अक्षय काहीच बोलत नाही, तो कुठल्या तरी विचारात असतो. साक्षी त्याला विचारते, अक्षय काय झालंय, तू काय विचार करतोय? त्यावर तो बोलतो, अरे ह्या फ्लॅटमध्ये नक्कीच काहीतरी आहे, कारण जेव्हा मी त्या एजंटला कॉल केला तो आपल्यापासून काहीतरी लपवतोय असं मला वाटतंय आणि आपल्याला त्याचा शोध घ्यायचा की तो काय लपवतोय. त्यावर साक्षी पण विचार करायला लागते आणि तिच्या लक्षात येतं की जेव्हापासून आपण या फ्लॅटमध्ये एंटर झालोय तेव्हा आपले शेजारी आपल्याकडे बघून न बघितल्यासारखे करतायत, सरळ नाक मुराडतायत की जसं त्यांना आपल्यापासून भीती आहे की काय. आणि रात्री 8-9 नंतर तर कोणी दरवाजाच्या बाहेरसुद्धा येत नाही. बाकीच्या फ्लोअरमध्ये येतात पण आपल्या फ्लोअरमध्ये कोणीच येत नाही. तर साक्षी अक्षयला असं बोलते की आपल्या शेजारच्यांना नक्कीच माहीत असेल की या फ्लॅटमध्ये काय झालं आहे. आता अक्षय आणि साक्षी शेजारच्या फ्लॅटची डोअरबेल वाजवतात.
थोड्या वेळाने दरवाजा उघडतो आणि त्यातून एक खूप उद्धट आवाज येतो की काय पाहिजे तुम्हाला? तो आवाज एका म्हाताऱ्या बाईचा असतो. यावर अक्षय बोलतो, माफ करा आजी, पण आम्ही इथे शेजारच्याच फ्लॅटमध्ये राहतो, आम्हाला जरा थोडीशी माहिती हवी होती. हे ऐकल्यानंतर ती म्हातारी त्या दोघांकडे एकटक पाहते आणि फक्त हम्म केलं आणि दरवाजा उघडला आणि त्या दोघांना आतमध्ये घेतलं. आतमध्ये गेल्यानंतर त्यांना कळतं की ही म्हातारी इथे एकटीच राहते, तिचा मुलगा आणि सून बाहेर USमध्ये असतात. अक्षय पुढाकार घेऊन बोलतो, आजी मला कळत नाही की तुम्हाला कसं सांगू, पण आम्हाला आमच्या फ्लॅटमध्ये काहीतरी विचित्र गोष्टी जाणवत आहेत. त्यावर साक्षी बोलतो, हो आजी, अचानकपणे लाईट ऑन ऑफ होते, फॅन ऑन ऑफ होतो, तर कधी किचनमधून हसण्याचा आवाज येतो आणि हे आम्ही दोघांनी पाहिले. त्यावर ती म्हातारी त्या दोघांचं ऐकून घेते. बाळांनो, तुम्हाला सांगण्यात काही हरकत नाही, पण तुम्ही माझ्याकडे आलेले पहिले व्यक्ती नाही आहे. याआधीही बरीच लोकं माझ्याकडे आली होती जी त्या फ्लॅटमध्ये राहायची. आत्तापर्यंत जे जे लोक त्या फ्लॅटमध्ये राहत होते त्या सर्वांना हाच अनुभव आला. मी गेली 10-12 वर्ष इथे राहते, त्यामुळे मला सर्व माहिती आहे. रात्री या फ्लोअरवरती सुद्धा 8-9 नंतर तुम्हाला कोणी बाहेर दिसणार नाही, कारण त्याचं कारणही तसंच आहे. त्यावर अक्षय विचारतो, आजी असं काय कारण आहे, असं काय घडलं त्या फ्लॅटमध्ये, प्लीज आम्हाला सांगा. आजी पुढे बोलते की इथे 10-12 वर्षापूर्वी तुमच्यासारखीच एक फॅमिली राहायची. प्रियंका, राजेश आणि राजेशची आई तिघे त्या फ्लॅटमध्ये राहायचे. राजेश आणि प्रियंकाचं नुकतंच लग्न झालं होतं. ते दोघेही सुरुवाती सुरुवातीला खूप आनंदात होते. ते दोघे एकमेकांवरती खूप प्रेम करायचे. पण हळूहळू त्या दोघांमध्ये भांडण व्हायला लागली. भांडणाचं रूपांतर नंतर मारामारीवर सुद्धा आलं. राजेश त्याच्या बायकोवर हातसुद्धा उचलू लागला. साक्षी मध्येच बोलते की त्या राजेशच्या आईने अडवलं नाही का राजेशला? आजी बोलते नाही, कारण तिला त्या या जगात त्या दोघांशिवाय कोणीच नव्हतं. पण तरीसुद्धा राजेशची आई राजेशला खूपदा समजून सांगायची, पण राजेश काय ऐकायला तयारच नव्हता. आता त्या दोघांमधले वादविवाद पार टोकाला पोहोचले आणि त्या वादविवादांचं कारण होतं राजेशच्या ऑफिसमधली सेक्रेटरी रिया. आजी पुढे सांगते की राजेशचं आणि रियाचं अफेअर होतं आणि त्यामुळेच राजेशला आता प्रियंका नको होती. त्यामुळे तो सतत तिचा रागराग करायचा. आणि एके दिवशी राजेशमध्ये आणि प्रियंकामध्ये प्रचंड भांडण झाले. राजेशने प्रियंकाला मारले आणि तो तिथून निघून गेला. आणि त्यावेळी नेमकी प्रियंका त्या फ्लॅटमध्ये एकटीच होती. आणि आता प्रियंकाला हा सततचा होणारा त्रास अजिबात सहन झाला नाही. ती सरळ किचनमध्ये गेली आणि तिने स्वतःला पेटून घेतले.
अक्षय बोलतो, राजेशवर कोणी पोलीस केस केली नाही का? त्यावर आजी बोलते, नाही, राजेशकडे खूप सारा पैसा असल्याने त्याने हे प्रकरण दाबलं. प्रियंकाने आत्महत्या केल्यानंतर आता राजेशचा रस्ता पूर्णपणे मोकळा झाला होता. त्याने त्याच्या सेक्रेटरीशी लगेच लग्न केले आणि तो त्या फ्लॅटमध्ये राहायला आला. फ्लॅटमध्ये राहायला आल्यानंतर राजेशला आणि रियाला प्रियंकाचा भास होऊ लागला. त्यांनाही हेच जाणवू लागलं जे आता तुम्हा दोघांना जाणवतं. किचनमधून हसण्याचा आवाज, रडण्याचा आवाज, फॅन ऑन ऑफ होणं, लाईट ऑन ऑफ होणं, हे सगळं त्यांच्यासोबत घडू लागलं. राजेश ठरवतो की आता या फ्लॅटमध्ये राहणं चुकीचं आहे. तो USला शिफ्ट होतो. साक्षी बोलते, मग राजेशच्या आईचं काय झालं? तेव्हा ती आजी बोलते, राजेशची आई म्हणजे मीच. साक्षी आणि अक्षय शॉक होतात. त्यांना कळतच नाही की आता त्यांनी काय ऐकलंय. ही समोर बसलेली आजी त्या मुलाची आई आहे आणि ही आपल्याला सगळं सांगते जे जे आपल्यासोबत घडलंय. त्यावरती आजी पुढे बोलते, हो, मीच त्याची आई. मी त्याला कितीतरी समजून सांगितलं होतं, पण तरीसुद्धा तो माझं काहीच ऐकायला तयार नव्हता. माझी अगदी सोन्यासारखी सून त्याने मारून टाकली. नंतर त्या फ्लॅटमध्ये मलासुद्धा त्रास होऊ लागला. त्यामुळेच मी या शेजारच्या फ्लॅटमध्ये शिफ्ट झाले. राजेश मला दर महिन्याला पैसे तर पाठवतो, पण गेल्या 10 ते 12 वर्षात तो एकदासुद्धा मला भेटायला आला नाही. साक्षी आणि अक्षयच्या तोंडातून एक शब्दसुद्धा निघत नाही. ते म्हातारी आजी पुढे बोलते, बाळांनो, माझा ऐका तर तुम्ही त्या फ्लॅटमधून निघून जा, कारण आत्तापर्यंतचा इतिहास आहे, जो कोणी त्या फ्लॅटमध्ये आलाय त्याला प्रियंकाचा भास झालाय. अक्षय आणि साक्षी विचार करतात की बरं झालं आपल्याला हे सगळं लवकर जाणवलं, आपण खूप मोठ्या संकटातून वाचलोय. ते दोघे तिथून जाण्याचा निर्णय घेतात आणि त्यानंतरच त्या दोघांमध्ये सर्व काही ठीकठाक चालू होते. ह्या जगामध्ये कितीतरी डार्क गोष्टी घडतात आपल्या शेजारच्याच फ्लॅटमध्ये किंवा आपल्या समोरच्याच रूममध्ये, पण आपल्याला त्याची काहीच जाणीव नसते. ती स्वतः अनुभवायला लागते तेव्हा कुठे जाऊन कळते की या जगात अशा गोष्टी एक्झिस्ट करतात. तर ही होती अक्षय आणि साक्षीची स्टोरी. ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल किंवा नसेल आवडली तरीसुद्धा तुम्ही सबस्क्राईब आणि लाईक शेअर करू शकता आकाशवाणीला. जाण्याआधी एक प्रो टिप, नवीन फ्लॅटमध्ये गेल्यावर सांभाळून राहा.